आज रावेर आणि जळगाव दोन्ही लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने दोन्ही मतदारसंघाची बैठक भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. मला वाटतं अतिशय उत्साह, खूप मोठा उत्साह, म्हणजे यावेळेला तर पाच लाखाचा आकडा, गेल्यावेळी पावणे चार लाख आणि साडेचार लाख असं लीड दोन्ही जागांमधून या ठिकाणी होतं, जळगाव आणि रावेरमधून. यावेळेला मला वाटतं पाच लाखाचा आकडा आम्हाला हा पार करायचा आहे. एवढ्या मोठ्या मताधिक्याने आम्हाला दोन्ही स्मिता पाटील, स्मिताताई वाघ आणि रक्षाताई खडसे या दोघी खासदारांना आम्हाला दिल्लीला पाठवायचं आहे आणि मोदीजींचे हात बळकट करायचे आहेत. कुठेही काही नाराजी नाही आहे. दोन दिवस सगळीकडे ज्याचा मागणी असते तिकिटाची त्यांच्यामध्ये नाराजी असते, पण दुसऱ्या दिवशी सगळ्यांची नाराजी निघालेली आहे. आज ज्यांची नाराजी होती ते सगळ्यांनी इथे येऊन भाषणं केलेली आहेत, आपल्यासमोर आवाहन केलेलं आहे, अतिशय स्पष्ट शब्दात त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे इथे कुठेही नाराजी नाही आणि त्यांच्या सगळ्यांच्या भरोश्यावरच मी सांगतो की आम्ही दोन्ही जागा पाच लाखाच्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येऊ.
भाऊ, काही कार्यकर्त्यांना
ज्यांनी राजीनामे दिले होते सगळे इथे आलेले आहेत, त्यांनी सगळे आपले राजीनामे मागे घेतलेले आहेत, आम्ही ते स्वीकारलेले नाहीत. आणि सगळेजण, तुम्हाला मी नावानिशी सांगेल, आपण बघत असाल मगापासून, ज्यांनी राजीनामे दिले ते सगळे कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. क्षणिक हा राग असतो, क्षणिक या ठिकाणी त्या गोष्टी रागाच्या भरात होत असतात, पण आमचा पक्ष हा खरं म्हणजे आपल्याला सांगण्याची गरज नाही, हा संघटनेला महत्त्व देणारा पक्ष आहे. संघटनात्मक काम अतिशय महाराष्ट्रामध्ये सगळ्यात उत्तम असलेला आमचा जिल्हा आहे. त्यामुळे इथे कुठेही राजीनामा किंवा कुठेही गद्दारी किंवा उलटा सुलटा काही प्रचार असं कुठेही एक सुद्धा कार्यकर्ता करणार नाही.
खडसेंनी जे खडसेंनी जे म्हटलं, कुत्रा विचारत नव्हतं भाऊ बीजेपीला, तेव्हा आम्ही कामं केले, हे केले वगैरे.
मला वाटतं खडसे आधी काँग्रेसमध्ये काम करत होते. हरिभाऊ जावळे जे आहेत त्यांची बॅग घेऊन काँग्रेसचे जे आमदार होते त्यांचे ते फिरत होते, मी बघितलेलं आहे, हे मी बघितलेलं आहे. ते काही काही संघाचे स्वयंसेवक होते का फार जुने कार्यकर्ते होते असं काही नाही, असं नाही, ते आपणही बघतात, आपल्यालाही माहिती आहे सगळं त्यांचा पूर्व इतिहास. त्यामुळे खूप त्यांनी दगडं खाल्ले का खूप प्रतिकूल परिस्थितीत काम केलं, ते पक्षामध्ये आले, त्यांना विधानसभेचं तिकीट मिळालं नव्वदमध्ये, मी साक्षीदार आहे त्या गोष्टीचा, आणि ते निवडून आले. काय केलं नंतर? नंतर पंच्याण्णवमध्ये सरकार आलं, त्यांना चांगले चांगले खाते मिळालेत, त्यांना इरिगेशनसारखं खातं द्या मिळालं, फायनान्ससारखं खातं त्यावेळेला मिळालं, एक्साईजसारखं खातं मिळालं, सगळ्यात जास्त खाते त्यांनाच मिळालेत. आणि त्यांनी कोणत्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम केलेलं आहे, कोणता असा वाईट काळ पक्षाचा बघितलेला आहे? आणि ते आता म्हणतात की ज्यावेळेला कुत्रं विचारत नव्हतं पक्षाला, अहो तुम्ही आले त्यावेळेला तुम्ही पहिल्यांदा निवडून आले पक्षात प्रवेश घेतल्याबरोबर आठ दिवसामध्ये, हे आपण विसरू नका, हे लोकांना माहीत आहे. आणि सात सात वेळा निवडून आल्यावर, एकदा सहा वेळा निवडून आल्यावर एकदा जर तुम्ही पडलात तर लगेच पक्षाच्या विरोधामध्ये पक्ष सोडतात. आणि म्हणून मला असं वाटतं की हा स्वार्थीपणा आहे. त्यांनी या बाबतीत कोणालाही शिकवू नये की पक्षाचा काळ कसा होता, काय होता आणि मी काय कोणत्या परिस्थितीत काम केलं. अनेक कार्यकर्ते आहेत जुने की ज्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी काम केलेलं आहे, प्रतिकूल परिस्थितीमध्ये या पक्षामध्ये काम केलेलं आहे. त्यांनी बोलत आम्ही ऐकू, पण जे अगदी सगळे टाळूवरचं लोणी आणि मलाई खायला झालेत ते आम्हाला शिकवणार आहेत का?
करण्याची गरज नाही.
हो, सतीश अण्णा पाटलांनी म्हटलं की सगळं दिल्लीमध्ये ठरलेलं आहे की एकनाथ खडसेंनी तिकीट घ्यायचं नाही, भाजप आणि त्यांचं ठरलेलं आहे.
कोणी त्यांनी घ्यावं ना हो, मी तर त्यांना म्हणतोय, आमचं आव्हान आहे, त्यांनी घ्यावं तिकीट, मुलीला द्यावं, त्यांनी उभं राहावं.
डॉक्टर नाही, सतीश पाटील म्हण
त्यांना त्यांना काही अडचण असेल त्यांच्या तब्येतीची, त्यांनी मुलींना तिकीट द्यावं, आम्ही कुठे नाही म्हणतोय.
सतीश पाटील म्हणतायत असं.
नाही, सतीश पाटील काय म्हटले मला माहीत नाही. सतीश पाटील कोणती माहिती असेल वेगळी तर मला माहीत नाही, पण आमचं ओपन चॅलेंज आहे, कोणी आमच्यासमोर येऊन लढावं.
त्यांनी पाय धरले तर खडसे आशीर्वाद देणार असं म्हटलेलं आहे.
काय
भाजपाचे दोघं उमेदवारांनी पाय धरले तर खडसे आशीर्वाद देणार आहेत दोघांना.
आम्हाला कोणाच्या आशीर्वादाची गरज नाही, आम्हाला कोणाच्याही आशीर्वादाची गरज नाही. तुम्ही तुमच्या पक्षाचं काम करा आणि किती मतं पडतात ते दाखवा. अशी डबल चाल चालायची नाही आता, डबल गेम नाही करायचा आपण आता. आता तुम्ही तुम्ही आता तिकडे आहात ना, तुम्ही सांगितलं ना मी शरद पवार साहेबांबरोबरच आहे, मग तुम्ही तिकडेच राहा, तुमचा उमेदवार उभा करा आणि तुमची किती ताकद आहे ती दाखवा ना आता आम्हाला. जिल्ह्याला दाखवा, दोन्हीकडे दाखवा, जळगावला दाखवा, रावेरला दाखवा.
हो डॉक्टर सत
सोयीचं राजकारण करू नका, सोयीचं राजकारण करू नका, पारिवारिक राजकारण करू नका. सब हमारे घर में, सब माल डिब्बे में, हे हे तुमचं आता हे बस झालं आहे मला असं वाटतं. आणि तशी भूमिका तुम्ही घेऊन लोकांना आता फार काळ तुम्ही वेडं बनू शकत नाही. मूर्ख म्हणणार नाही मी, पण वेडं बनू शकणार नाही.
आता
ती म्हणतो त्यांना ते
हो, आपल्या भाषणात तुम्ही म्हटलंय की काम असं केलं पाहिजे की खासदाराला परत लोकांनी मागणी केली पाहिजे. स्मिता उन्मेष पाटलांसाठी लोक मागणी करतायत, रस्त्यावर आलेत लोक.
मला माहिती नाही या बाबतीमध्ये, कारण मला तर कुठला फोन आला नाही अजून असं काही. आम्ही कुठलंही त्यांना आव्हान केलेलं नाही, या म्हणून सांगितलेलं नाही आहे, आम्ही कुठे त्यांना म्हटलेलं नाही आहे. त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम करावं, त्यांना उमेदवारी मिळालेली म्हणतायत ते त्यांनी जाहीर केलेली आहेत, त्यांनी काम करावं, आपापल्या पक्षाचं काम आपण आपण करावं.
दोघं
या बाबतीमध्ये मला कुठेही माहिती नाही. पार्लमेंटरी बोर्ड आहे, ते दिल्लीला गेलेले आहेत, ते ज्या बाबत या बाबतीमध्ये त्यांचं ऐकून घेतील आणि विचार करतील आणि निर्णय देतील.
तो आपल्या महायुतीच्या जागांवाटप पण अजून तिढा सुटलेला नाही.
हो, भाजपला हॅलो.
महायुतीच्या जागा वाटपात.
मला वाटतं अजून भरपूर वेळ फॉर्म भरायला, अजून खूप उशीर आहे, वेळ आहे. निवडणुकीला तर अजून आपल्यापासून तर अजून दोन महिने आहेत, त्यामुळे मला वाटतं ही चर्चा होत राहील. तीन पक्ष आहोत, त्याच्यामध्ये चर्चा होईल, सगळ्यांची मागणी आहे आम्हाला जास्त जागा द्या म्हणून, पण यामध्ये आमचं पार्लमेंटरी बोर्ड जे आहे दिल्लीचं ते या बाबतीमध्ये निश्चित चांगला तोडगा काढेल आणि आम्ही सगळे एकत्रितपणे लढू, एक दिलाने आम्ही लढू आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्याला आश्चर्यकारक आकडा हे फिगर आपल्याला बघायला मिळेल.
हो, खडसेंनी म्हटलेलं आहे.
तो आजच्या बैठकीला विद्यमान खासदार जे की
भाऊ एकच मिनिट भाऊ,
भाऊ भाऊ
उन्मेष पाटील हे गैरहजर असल्याचं पाहायला मिळालं.
भाऊ एक
हा खडसेंना सल्ला आपल्या वतीनं.
नाही नाही, सल्ला गेला नाही. ते जे म्हणतात दोघी उमेदवार पाय धरायचे, आम्हाला काय करायचं पाय धरायची? तुमच्या उमेदवारांना तुमचे पाय धरायला लावा आणि तुमच्यामध्ये किती ताकद आहे ते आता आम्हाला दाखवा, लोकांनाही दाखवा.
भाऊ, त्यांनी लोकसभेचं आव्हान पण दिलं होतं तुम्हाला, पण आता वैद्यकीय कारण देऊन त्यांनी माघार घेतली.
हे बघा, मी त्यांच्यावर तीस वर्षाला राहिलेलो आहे, त्यांची काय ताकद आहे काय नाही. पक्षसोबत होता, पक्षात होते म्हणून त्यांची ताकद होती. पक्ष सोडला काय त्यांचं राहिलं आहे? मी वारंवार सांगतो, त्यांच्या गावातली सात लोकांची ग्रामपंचायत ती सुद्धा त्यांची नाही आहे, दूध डेअरी त्यांची नाही, बँक त्यांची नाही, मुलीला सारे निवडून आणू शकत नाही आपल्या मतदारसंघातून, काय ताकद आहे त्यांची? पण काही काही वेळेला असं वाटतं की माझ्यामुळे सगळं काही आहे, मी आहे म्हणून पक्ष आहे. मला वाटतं त्याचा समज आता दूर झालेला असेल. पक्ष होता, भारतीय जनता पक्षात तुम्ही होतात म्हणून तुमची किंमत होती. आज तुम्ही पक्ष सोडून गेलात, आज तुम्ही कुठेही राहिला नाही, पार साफ झालेला आहात. त्या
मी विक्रम करणार आहे.
एक लाखाने
हां
सातव्यांदा मी विक्रम करणार आहे. विधानसभा उमेदवारीचा तुम्ही उल्लेख केला आज.
बघू ना आता,
एक लाखाने
विरोधक नाही समोर.
घोडा मैदान समोर आहे बघा, घोडा मैदान समोर आहे ना.
एक लाख एक लाखाने येणार म्हटलं.
उमेदवारी निश्चित आहे का भाऊ?
वेळ आहे का आता काही फार?
भाऊ, उमेदवारी निश्चित आहे का?
पक्षाने दिली तर
पण तुम्ही तुम्ही थेट म्हटलं ना भाऊ.
आमच्याकडे पार्लमेंटरी बोर्ड आहे, पण मला अपेक्षा आहे की देतील म्हणून. दिलं तर ठीक आहे, नाही दिलं तर जो उभा राहील तो एक लाख मताने निवडून येईल,
भाऊ, जर समजा तुमच्या व्यतिरिक्त दुसऱ्या उमेदवाराला संधी दिली तर महाजनांचा हाच उत्साह राहील का?
एक लाख दहा हजारांनी निवडून येईल, परत दहा हजार ॲड होतील. मी असा माणूस नाही आहे की तिकीट दिलं की लगेच भाग जाओ. तुम्हाला हे बघायला मिळेल वेळ आली तर. गिरीश महाजन त्यातला नाही आहे. माझे काही तत्व आहे, काही आयडिओलॉजी आहे, आम्ही त्या त्याच्यावर चालतो आहोत. आम्ही असे संधी साधू नाही. तिकीट नाही मिळालं की पळा इकडे, पळा तिकडे, परत काही होत नाही का तिकडे, मग येऊ द्या मला. हां, असं असं आहे का आपलं काम? असं आपलं काम नाही आहे.
घेणार का परत?
चला, जय श्रीराम.